हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचे एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे मंगळवार. आज होती संक्रांत. तर माझं आजचं संक्रांतीच्या दिवशीचं रुटीन इथं शेअर करत आहे. तर अगोदर इथं मी सकाळचे सगळे घरातले कामं उरकून घेतले आणि तुळशीला छान पाणी घातलं आणि देव अगरबत्ती लावून घेतली होती. आणि त्यानंतर इथं मी बटाटे उकडण्यासाठी टाकले. तर हा टायमिंग आहे नऊचा. तर माझं आजचं मंगळवारचं नऊ वाजचं रुटीन इथं शेअर करत आहे. तर छान आज इथं आज मी बटाट्याची भाजी आणि चपाती असं करणार होते. तर सकाळी लवकर उठून आज किचन क्लीन करून घेतला आणि घर पण माझं आज पुसून वगैरे झालं होतं. कपडे भांडे असं आजचं सगळं लवकर मी घरातले आज माझे सकाळचे जे आपले रोजचे कामं असतात ते मी आज जरा लवकर उरकून घेतले होते. आणि मग मी आज इथं स्वयंपाक करण्यासाठी घेतला होता. तर आज संक्रांत होती पण पोळ्या नव्हत्या केल्या, म्हणलं आज तिळगुळाच्या पोळ्या करू. त्यासाठी आज मी इथं साधंच सिंपल असं बटाट्याची भाजी चपाती आजच्या जेवणामध्ये करणार होते दुपारच्या. तर त्यासाठीच इथं मी अगोदर अर्धा किलोच्या अशा आसपास बटाटे स्वच्छ धुवून घेतले आणि अगोदर तर कुकरमध्ये बटाटे उकडण्यासाठी कुकर लावून घेतलेला आहे. चहा अजून पिला नव्हता, म्हणलं मिस्टरांचं पण उरकल्यानंतर चहा वगैरे पिऊ. त्यासाठी इथं मी अगोदर सकाळचे घरातले कामं वगैरे उरकून स्वयंपाक स्वयंपाकाला सुरुवात केली होती. म्हणलं नंतरच चहा पिता येईल त्यामुळं. आणि मुलांना पण सकाळचा नाश्ता वगैरे द्यायचा होता, त्यामुळं इथं मी अगोदर बटाटा उकडायला टाकला आणि इथं मी पीठ पण मळण्यासाठी घेतलं होतं. जर म्हणलं आजचं घरातले कामं थोडेसे लवकर उरकून घेऊ, मला पण बाहेर पण जायचं होतं, त्यामुळं आज मी घरातले कामं सगळे उरकून घेतले. आणि इथं मी गव्हाचं पीठ मळण्यासाठी घेतलं आहे. तर इथं मी जास्तच पीठ मळण्यासाठी घेतलं होतं, म्हणलं तिळगुळाच्या पोळ्या पण करता येईल संध्याकाळी, त्यासाठी पीठ पण थोड्या वेळ जरा जास्तच मळलं होतं ज्या चपातीचं. आणि इथं आता मी पिठामध्ये मीठ टाकून छान असा घट्टसर गोळा इथं करून घेतला होता पिठाचा. आणि असं पीठ मळून झालं की थोडासा तेलाचा हात आणि पाण्याचा असा हात लावून आणखी एकदा छान पीठ मळून घेतलं की पीठ पण छान मळलं जातं. त्यामुळे मी पीठ असं मळून घेत असते. तर इथं जरा जास्त प्रमाणात असं पीठ घेतलं होतं, म्हणलं थोडंसं पीठ ठेवता येईल अर्धंसं, म्हणजे दोन टाईमचं असं पीठ मळून घेतलं होतं. इथं मी पीठ छान मळून झालं, थोडासा तेलाचा हात आणि लावून इथं मळून एका मोठ्या अशा वाटीमध्येच असं टोपमध्येच असं ठेवलं होतं. आणि आता हे थोड्या वेळ झाकून ठेवते, पीठ मळून झालेलं आहे. आणि आता इथं चहा पण करण्यासाठी घेतला होता, चहा पिला नव्हता. तर मुलांना चहा कधी असं खारी बटर असला कधी तर देत असते, मुलांना रोज असा चहा वगैरे देत नाही. त्यांना दूध वगैरे दिलं गरम करून. आणि इथं माझ्यासाठी आणि माझ्या मिस्टरांसाठी चहा पण करायचा होता. तर पीठ तर मळून अगोदर ठेवलं झाकून आणि इथं आता चहाला ठेवते. बटाटा पण उकडा ठेवलेला आहे.
तर म्हणलं आता चहा करण्यासाठी ठेवला होता. तर आजचं मॉर्निंगचं रुटीन थोडंसं शेअर करताय. आजचं संक्रांत होती तर मग घरातले कामं सगळे उरकून घेतले लवकर, म्हणलं बाहेर पण जायचं होतं आणि त्यामुळं आज घरातले सगळे जे आपले कामं असतात ते उरकून स्वयंपाकच फक्त माझा राहिला होता. आणि पोळ्या आज मी पहिल्यांदा अशा केल्या नव्हत्या, मला आज तिळगुळाच्याच पोळ्या पण करू. तर इथं छान असं चहाला पण ठेवलं होतं, म्हणलं चहा पण करून घेते आणि चहा पिल्यानंतर चपाती करणार होते. तर इथं चहाला ठेवलं होतं, असं बटाटा उकळायला टाकला होता आणि पीठ पण छान असं मळून घेतलेलं आहे. तर जास्त असं पीठ मळून घेतलं होतं. आणि चहा पण आता तर इथं मी चहा असं घेतला होता आणि ठोस घेतला होता माझ्यासाठी आणि माझ्या मिस्टरांसाठी चहा घेतला. नंतर बटाटे पण छान असे उकडून झाले की अगोदर तर बटाटे काढून ठेवले होते कुकरमध्ये. कुकर थंड झाला की मग चहा पिल्यानंतर थोडंसं बसल्यानंतर लगेच स्वयंपाक नाही केला, एक थोड्या वेळाने केला होता, अर्धा तासानंतर. बाकीचं थोडंसं म्हणलं बसले चहा वगैरे पिल्यानंतर आणि नंतर इथं स्वयंपाक करण्यासाठी घेतला होता. मुलांना पण दिलं होतं त्या एवढ्या वेळात आणि नंतर मग स्वयंपाक करण्यासाठी घेतला होता. तर इथं तवा पण अगोदर असा तापण्यासाठी ठेवला होता. तवा पण तापतोय तोपर्यंत इथं चपाती पण करून घेते. तर अशा घडीची चपाती करून घेणार होते. पीठ पण छान भिजलं होतं, घट्टसरच गोळा करते. पातळ पीठ झालं की मला चपाती जास्त लाटा येत नाही, त्यामुळे मा मी पीठ असं गव्हाचं पीठ असं घट्टच मळून घेत असते पहिल्यापासूनच. आणि इथं तीन घडीच्या अशा चपात्या करून घेते. थोड्या मोठ्याच अशा करून घेतल्या होत्या चपात्या पण. आणि आता इथं चपाती करून घेते. आज आज जास्त स्वयंपाक नव्हता केला, बटाट्याची भाजी, चपाती आणि गोडमध्ये मी आज तिळगुळच्या पोळ्या असं करायचं ठरवलं होतं. आणि संध्याकाळचा स्वयंपाक वेगळा होता, तर संध्याकाळचा स्वयंपाक इथं मला काही शेअर करता आला नाही जास्त. आणि चपाती पण सगळ्या अशा इथं छान करून झाल्या होत्या माझ्या. तर इथं नऊ दहा चपात्या करून घेतल्या होत्या, नऊ दहा चपात्या अशा करून घेतल्या होत्या. आणि इतकंसं असं पीठ राहिलं होतं, म्हणलं ह्याच्या पोळ्या करता येईल त्यामुळं ठेवलं होतं. आता हे पण पीठ असं झाकून ठेवते. तर मळलेलं मळून त्यानंतर इथं मी आता बटाट्याची भाजी करण्यासाठी घेतली होती. तर त्याच्या अगोदर म्हणलं इथं आपण तीळ भाजून घेऊ, कारण कढईमध्येच मला भाजी करायची होती. त्यासाठी इथं मी पहिलं तर तीळ भाजण्यासाठी घेतलं होतं. तर पावशेर तिळाच्या अशा आज मी तीळ आणि गुळाच्या पोळ्या करणार होते. तर कढई छान अशी तापली की त्याच्यामध्ये मी इथं तीळ मी नीट करून पाकडून घेतलं होतं. तर काय नव्हतं तिळामध्ये, चांगलं स्वच्छ असं तीळ होतं हे. आणि तीळ आता हे कढईमध्ये असं छान भाजून घेते.
आणि थोडेसे शेंगदाणे पण टाकले होते. तर अशा छान पोळ्या आजच्या झाल्या होत्या. लाडू असं काही मी केलं नव्हतं, म्हणलं आज संक्रांत पण आहे तर तिळगुळाच्याच पोळ्या करू आणि छान पण लागतात अशा पोळ्या. त्यामुळे मी इथं तिळगुळाच्या पोळ्या केल्या होत्या. थोडं अर्धेच जास्त झाले होते, अर्ध्याच असं सारणच्या केल्या आणि अर्धं सारण तसं म्हणजे राहिलं होतं शिल्लक, कारण जास्त पण झाले असतं तर इतके म्हणजे खाल्ल्या नसत्या, त्यामुळे अर्ध्या सारणाच्या केल्या होत्या आणि अर्धं तसंच ठेवलं होतं. तर इथं पावशेर तीळ आणि अंदाजेच थोडेसे शेंगदाणे टाकलेले, शेंगदाणे असे जास्त घेतले नव्हते, म्हणजे काय असं पावशेर तीळ पावशेर शेंगदाणे नव्हते, तर असे अर्धीशी वाटी शेंगदाणे घेतले होते. तीळ छान हलकं होईपर्यंत असं भाजून घेतलं. असं हलकंसर झालं, थोडासा कलर बदलला तिळाचा की तीळ मी एका वाटीतच त्या काढून ठेवलं आणि नंतर वाटून करता येईल. तर इथं मी भाजी करण्यासाठी घेतली होती. तर आज असा सुका असा पिवळा बटाटा म्हणते, पिवळ्या बटाट्याची भाजी आज इथं करण्यासाठी घेतली होती. तर छान तेल तापलं की जिरी मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि कांदा असा बारीक कट केलेला, एक दोन दोन तीन कांदे असे कट करून घेतले होते. कांदा कट केला की त्याच्यामध्ये कांद्याचा थोडासा कलर बदलला की त्याच्यामध्ये हळद मीठ टाकून असं घेतलं. आणि बटाटा इथं मी असा छान असा कट पण करून घेतला होता. आता ही भाजी पण माझी सगळी करून झाली होती छान. इथं असा बटाटाची भाजी आणि चपाती असं दुपारचं जेवणाचं झालं होतं, टायमिंग झाला असेल साडेदहा अकरा वाजले असतील आता. त्यानंतर जेवण वगैरे करून झालं आणि छान असं आजचं जेवण झालं होतं करून, सगळ्यांनी जेवण केलं, मी, मुलांनी, मिस्टरांनी. जेवण झाल्यानंतर इथं मी म्हणलं आज माझं थोडंसं मी कशी तयार होते ते पण थोडंसं शेअर करू. तर इथं मी छान अशी साडी पण घातली होती, टायमिंग होता बारा वाजले होते. तर घरातच अशी छान साडी वगैरे, तर ही साडी मी नवीन घेतली होती आता. तर म्हणलं आता तयार होऊ थोडंसं आणि आपण असं शेअर पण करत आहे कशी तयार होते ते पण. आणि इथं छान असा मध मधून भांग पाडला होता आज म्हणलं थोडंसं, तर पडतो माझा लगेच मधून भांग असा. तर इथं छान अशी साडी वगैरे घातली होती आणि वेणी पण आता घालून घेते, कारण कुत केस गुत्ता वगैरे काढला होता केसांचा अगोदरच. त्यानंतर छान इथं अशी वेणी घालून घेतली. आणि त्यानंतर इथं मी मेकअप असा करण्यासाठी घेतला होता. तर छोटासा माझ्याकडे मेकअपचा बॉक्स होता, पण ते खराब झाल्यामुळं मी परत काही असा घेतलाच नाही मेकअपचा बॉक्स वगैरे. तर इथं मी आधी तर स्वच्छ असं पाण्याने तोंड धुवून घेतलं आहे. कुठलं फेशियल वगैरे असं काय फेसवॉश वगैरे काय असं साबण वगैरे धुतलं नव्हतं, साध्याच पाण्याने इथं अगोदर मी तोंड स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याच्यावरती मी पाऊन्स क्रीम आणि पाऊन्स पावडर असं लावून, तर माझ्याकडे ही मी शेड दाखवत म्हणजे कलर दाखवत होते की लिपस्टिकचा कुठला आहे, तर असा ब्राऊन कलरचा लिपस्टिक होता. आणि हा पण कुंकू छान भेटतो बरं का, असं डब्बीत डब्बीतला आहे. तर अशी छोटी डब्बी भेटणे आणण्यापेक्षा ह्यामध्ये कुंकू पण जास्त असतो आणि रेड आणि ब्राऊन कलरचा असा कुंकूची डब्बी मी ही आणत असते कधी तर, म्हणजे एक आज म्हणजे आत्ताच घेतली होती, नवीनच घेतली होती कुंकाची डबी, आधी काय घरात नव्हती माझ्याकडे ही. तर ह्या अशा छान बांगड्या पण घेतल्या होत्या, पन्नास रुपयाच्या बांगड्या घेतल्या होत्या, पण भरपूर अशी चमकी जात होती या बांगड्यांची. तर मी म्हणलं एका दिवसाचं आपण असं घालतो कधीच, काय सण काय कार्यक्रम वगैरे असला तरच, असं सहज तर आपण रोज तर अशा बांगड्या घालत नाही. तर छान इथं असं मेकअप पण आज केला होता आणि शेअर पण केलेला आहे कसं तयार झाले आहे ते छान. नं त्यानंतर इथं मी संध्याकाळचं बघा अशा छान तिळगुळाच्या पोळ्या पण करून घेतल्या होत्या. आणि आजचा ब्लॉग असा छोटाच असा केला होता, म्हणजे आजचं माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलं होतं. तर कसा वाटला आजचा ब्लॉग ते पण कमेंट करून सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना thank you. जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.